नमस्कार मंडळी, आपण बघणार आहोत आज इंदुरीकर महाराज यांचे जीवनकथा आणि त्यांच्या जीवनामध्ये कशा प्रकारचा बदल झाला आणि त्यांच्या कीर्तनाचे किती आवडीचे निराकरण आहे ते पण बघणार आहोत. तर इंदुरीकर महाराजांचे संपूर्ण नाव इंदुरीकर महाराज देशमुख आणि त्यांच्या आ त्यांच्या वडिलाचे नाव काशीनाथ देशमुख असे आहे. तर त्यांचे संपूर्ण नाव अशा याच्यातून ठेवलेले आहेत आणि समोरच त्यांचा आजचा रहिवासी पत्ता असा आहे की ओझर, तालुका संगमनेर, ओझर खुर्द आणि तालुका संगमनेर असा आहे आणि त्यांचा जिल्हा अहमदनगर महाराष्ट्र व मूळ रहिवासी इंदुरी, ता अकोले अकोले जिल्हा अहमदनगर आणि महाराष्ट्र. तर समोरच त्यांचे अनाथाचा नाथ इंदुरीकर महाराज ही ओळख महाराष्ट्रातील फार थोड्याच लोकांना माहीत असेल. तरी महाराष्ट्र अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यात खेड खेडेराव पाटील सं खेड खेमनकर माध्यमिक विद्यालय ओझर बु बुद्रुक येथे दोनशे दहा विद्यार्थी आहेत. यात पंच्याऐंशी विद्यार्थिनी व अनेक अनाथ व निर्धार शाळा मागील पंधरा पंधरा वर्षापासून नि निवृत्ती महाराज इंदुरीकर स्वखर्चाने चालवतात आणि निवृत्ती महाराज इंदुरीकर स्वतः B S C B Ed आहेत आणि याच शाळेतील आठवी नववी विज्ञान विषयाचे ते स्वतः शिक्षक ही आहेत. शाळेत डिजिटल क्लास रूम आहेत आणि शाळेतील पाचवी ते दहावीपर्यंत असलेल्या विद्यार्थिनीच्या शालेय खर्च समान ते गोशाळा ही चालवतात आणि समोरच भाडं गायाची गोशाळा ही चालवतात. संगमनेर तालुक्यातील ओझर खु खुर्द तर पंचक्रोशीत बंद पडलेले हरिभक्त पारायणाचे सप्ते ही महाराज ख स्वखर्चाने करतात आणि तसेच पंचक्रोशीतील मंदिराचे रंग रंगकाम, मंदिरातील मूर्ती ही महाराज स्वखर्चाने देतात आणि अशाच कामामुळे इंदुरीकर महाराज खूप प्रसिद्ध आहेत आणि त्यांच्यासमोरच आपण माहिती बघत आहोत. इंदुरीकर महाजन महाराजांची आज ओळख विनोदी कीर्तनकार म्हणूनही ओळखली जाते आणि ती मुळात चुकीचा चुकीचा आहे. ते अस्तित्वाची जाणीव सत्य स्वरूपातील दाख दाखले देत व प्रत्यक्ष स्वरूपाचे प्रमाण देत ब मांडतात आणि म्हणूनच ते विनोद आणि निर्मिती करतात. ती व विनोदी निर्माण होते. गाडगेबाबा तुकडोजी महाराज यांच्या समाज प्रबोधनातून पद्धतीचा शैलीचा वापर त्यांच्या प्रवचनात दिसतो. रोखठोकपणे अस्तित्वाला पडदा न ठेवणारी शैली हीच इंदुरीकर महाराजांचे प्रवचन व कीर्तनाची खरी ओळख आहे. आणि समोरच आज महाराष्ट्रातील एक विनोदी कीर्तनकार तथा समाज प्रबोध प्रबोधनकार म्हणून महाराज प्र प्रख्यात आहेत. आणि अहमदनगर जिल्ह्यातील अकोला जिल्हे तालुक्यातील इंदोरी हे महाराजांचे गाव आहे. तर या गावा नावावरूनच महाराज इंदुरीकर म्हणून प्रसिद्ध आहेत. सध्याकालीन महाराष्ट्रातील कुपथावर महाराज कीर्तनातून आपल्या विनोदी शैलीतून प्रखर टीका करतात आणि काळानुरूपी निरूप कीर्तनाच्या मांडणीत केलेल्या बदलामुळे इतर कीर्तनकारापेक्षा महाराजांच्या कीर्तनास युवकांचे प्रचंड प्रमाण असण्यास हेच कारण आहे. आणि अशाच प्रकारे आपण इंदुरीकर महाराज आणि सर्व महाराजांची माहिती बघणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा आणि आपल्या चॅनलचे नाव कीर्तन सोहळा असे असून ते जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या मित्र आणि सर्व भक्तांपर्यंत इंदुरीकर महाराजांची माहिती आणि कीर्तनाचे प्रबोधन सर्वांपर्यंत पोहोचतील. तरी नम धन्यवाद मंडळी.